शॉर्टसर्किटमुळे आळे या ठिकाणी रात्री एका राहत्या घराला आग लागली. आगीचं कारण समजताच स्थानिकांनी धाव घेत त्या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु फर्निचरने पेट घेतल्यामुळे आग वाढतच चालली असून तात्काळ जुन्नर अग्निशामक दलाला पाचारण केले असता अग्निशामक दल अगदी काही मिनिटात त्या ठिकाणी पोहोचले व आग आटोक्यात आणण्यास अग्निशामक दलाला यश आले. मोठ्या प्रमाणावर फर्निचरचं नुकसान, घराचे देखील नुकसान झाले आहे. नागरिकांनी घराच्या बाहेर जाताना सतर्क बाळगला गेला पाहिजे. मेन लाईटीचा स्विच असेल तो ऑफ केला पाहिजे. गॅसचे बटन देखील बंद केलं पाहिजे. नागरिकांनी देखील याची काळजी घेतली पाहिजे असं. तसंच अग्निशामक दलाची जुन्नरवरून या पूर्वपट्ट्यात येण्यासाठी उशीर लागतो, त्यापेक्षा इथं जवळचं आळेफाटा शहर आहे, नारंगाव असं शहर आहे, या ठिकाणी प्रशासनाने एक अग्निशामकची यंत्रणा उभी केली पाहिजे, जेणेकरून तात्काळ मदत पोहोचवता येईल.